हवामान खात्याने आज Kolhapur जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिला होता. आज सकाळपासूनच ढगाळ हवामान होतं. दुपारी तीन नंतर Kolhapur शहरात काही ठिकाणी पावसाचे थेंब कोसळले, पण अत्यंत तुरळक पाऊस झाला. तर दुसरीकडे कागल परिसरात आज दुपारी विजांच्या कडकडाटासह वळीव पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. महामार्गावरील लक्ष्मी टेकडीजवळ एक झाड कोसळल्यानं काही वाहनांचं चांगलंच नुकसान झालं. तर कागल तालुक्याच्या पूर्व भागात मोठी गारपीट झाली. जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात आज पावसानं हजेरी लावली. आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात ढगाळ हवामान होतं. अधूनमधून ऊन पडायचं, पण त्याची तीव्रता कमी होती. दुपारी तीन नंतर Kolhapur शहरात अत्यंत हलका पाऊस झाला. पाच दहा मिनिटे पावसाचे थेंब पडले, पण त्यानंतर पावसानं हुलकावणी दिली. दुसरीकडं कागल तालुक्यात मात्र आज दुपारी दोन नंतर आभाळ भरून आलं आणि सोसाट्याचा वारा वाहू लागला होता. अधूनमधून विजांचा कडकडाट सुरू होता. दुपारी सव्वा तीन वाजता जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुमारे दीड तास कागल तालुक्यात पाऊस कोसळत होता. त्यामुळं पुणे बेंगलोर महामार्गावरील भुयारी मार्गाला तळ्याचं स्वरूप आलं होतं. पाऊस थांबल्यानंतर याच पाण्यातून कशीबशी वाट काढत वाहन चालक जात होते. मौजे सांगाव, कसबा सांगाव, रणदिवेवाडी आणि सुळकूड परिसरात दुपारनंतर काही काळ गारपीट झाली. तर महामार्गावरील लक्ष्मी मंदिरासमोरील झाड कोसळल्यामुळं नऊ दुचाकी आणि एका कारचं मोठं नुकसान झालं. आजच्या पावसानं काही काळ वातावरणात सुखद गारवा निर्माण झाला. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, शाहूवाडी, आंबा परिसरात आज दुपारनंतर विजेच्या कडकडाटासह वळीव पावसानं हजेरी लावली. आज दिवसभर आभाळ असल्यानं उन्हाचा तडाखा कमी होता. सायंकाळी चार नंतर विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. त्यामुळं शिवारात ठेवलेला मका पीक पावसाळ्यासाठी परड्यात लावलेल्या शेणी भिजल्या. पण आजच्या पावसानंतर हवेत चांगला गारवा निर्माण झाला होता.